आपला राणा होतोय लवकरच आठ महिन्याचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला राणा एवढ्या कमी दिवसामध्ये किती मोठा झाला आहे. ही राणाच्या साईडला बसलेली आहे ती आपल्या राणाची बहीण आहे आणि ही आता आहे सव्वीस महिन्याची. सव्वीस महिने म्हणजे दोन वर्ष दोन महिन्याची. आणि हिने आता नुकताच एका खोंडाला जन्म दिला आहे, तो म्हणजे आपला चिक्याडॉन.
चल चक्क्या.
व्हिडिओमध्ये आता तुम्ही बघितलेलं हे जे खोंड आहे तो आहे आपला चिक्याडॉन, म्हणजेच आपला रुद्रा. हा आहे आपल्या राणाच्या बहिणीचा मुलगा. त्याला जन्मून झाला आहे आता एक महिना. आता तुम्ही म्हणसाल की हा एवढं सगळं कशाला सांगतोय, तर आपल्या राणाची बहीण आहे सव्वीस महिन्याची आणि आपला राणा आता होतोय बारा दिवसांनी आठ महिन्याचा. फक्त आठ महिन्यामध्ये आपला राणा खूपच मोठा झाला आहे. तुम्ही बघू शकता की या व्हिडिओमध्ये आपला राणा आणि आपल्या राणाची बहीण आहे, यांच्या दोघांमध्ये फक्त थोडाच फरक राहिला आहे. आपला राणा पण अजून दोन महिन्यांनी हिच्या एवढा दिसेल. आपला राणा जसं शरीराने कमी दिवसामध्ये जास्त मोठा झाला आहे, तसं त्याने लाख मोलाची संपत्ती पण कमवून ठेवलेली आहे. आता मी लाख मोलाची संपत्ती का म्हणतोय, तर आपल्या राणाचे आहेत यूट्यूबवरती सत्तर हजार सबस्क्रायबर्स. आपला राणा ज्या दिवशी जन्मला होता त्या दिवशी मी यूट्यूब चॅनल क्रिएट केला होता. त्या दिवसापासून आत आता अजून बारा दिवसांनी राणाला आपल्या आठ महिने पूर्ण होतील, म्हणजे आपल्या चॅनलला पण अजून बारा दिवसांनी आठ महिने पूर्ण होतील. आठ महिन्यामध्ये आपल्या राणाने सत्तर हजार सबस्क्रायबर्स कमवलेले आहेत मित्रांनो. जे कोणी पण पहिल्यापासून आपल्या चॅनलचे सदस्य आहात त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जे कोणी नाहीत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या चॅनलचे सदस्य व्हा.
चुमडे इकडे बघ. टॉक.
तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असाच आपल्या रानावरती बरसत राहो हीच इच्छा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओला एंड करतो. धन्यवाद.